मी कृष्णा गणेश लगदिवे आणि माझे वडील तीन दिवसा तीन दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. बँक ऑफ महाराष्ट्र शाखा तुळजापूर. आणि माझ्या वडिलाची प्रकृती पूर्णपणे अ, ढासळलेली आहे आणि जर माझ्या वडिलाला काही झालं तर ह्याचे जबाबदार बँकेचे कर्मचारी आणि अधिकारी राहतील, एवढीच माझी नम्र विनंती.
कशा संदर्भात बसलेले आहे?
कर कर्ज मिळत नसल्याबाबत.
किती दिवसापासून बसलेले आहे?
तीन दिवस झाले बसलेले आहेत.
अच्छा, कोणतं उपोषण चालू आहे त्यांचं?
आमरण उपोषण.
अन्नाचा त्याग केलेला आहे का?
हो, त्यांनी एक पण घास खाल्ला नाही आणि पाणी पण नाही पिलं तीन दिवसापासून.
वडिलांची मागणी काय आहे एकंदरीत?
कर्ज कर्ज मिळत नसल्यामुळे बसलेले आहेत त्यांनी, एवढीच मागणी आहे त्यांची.
प्रशासनाचं कोण आलेलं होतं का इथे?
नाही, कोणच नाही आलेलं.